सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना आमच्या शिवसेना राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांचे सगळ्यांचे आभार, धन्यवाद. सगळ्यात महत्त्वाचं, ही पत्रकार परिषद राष्ट्रवादीचीच होती आणि आम्हाला कळालं कालची पत्रकार परिषद मला कामाच्या निमित्तानं पूर्ण ऐकता आली नाही, पण सुरुवातीची थोडी ऐकली आणि नंतर तिचं त्या पत्रकार परिषदेत पुढं काय झालं असेल याचा अंदाज आला आणि मला खात्री होती का हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज जी पत्रकार परिषद घेणार आहे ती आमच्या तत्कालीन संपर्क प्रमुखांच्या विरोधातच असणार असल्यामुळं यांच्या प्रत्येक प्रश्नाला मी इथं उत्तर द्यायला आलो. अजिबात महायुती कालही आमच्या जे तत्कालीन नेते संपर्क नेते त्यांनी सांगितलं का महायुती महायुती महायुती, आणि मग हे सगळं महायुतीचं राजकारण या तालुक्यात चाललेलं असताना महायुतीत असणारे मतभेद आणि हे आरोप करणार ते आरोप करणार, आपण कोणाला नावं ठेवणार? आणि माननीय नामदार शिंदे साहेबांनी ज्यावेळी मूळ शिवसेना सोडून ते ज्यावेळी सुरतला गेले त्यावेळेपासून मी त्यांच्याबरोबर आहे आणि त्या पत्रकार परिषदेत मला काही कार्यकर्त्यांनी, मी ती संपूर्ण ऐकली नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदयांचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत डॉक्टर जालिंदर भोर यांच्याबद्दलही काहीतरी झालं, म्हणजे जर ती टीका टिप्पणी आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार असेल तर निश्चितपणाने त्याचं उत्तर दिलं पाहिजे. याच्याकरता आणि स्वतंत्र पत्रकार परिषद घेण्या इतका मी मोठा नाही, यापूर्वी माझी अशी स्वतंत्र पत्रकार परिषद कधी झाली नाही. म्हणलं चला यांच्यातच आपलं भागवून घेऊ, या निमित्ताने मी आलो. कालची जी पत्रकार परिषद झाली त्याच्याबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा, पण माझं एक म्हणणं आहे त्या तत्पूर्वी का काल जे मी सुरुवातीला ऐकलं का आमदार साहेबांनी टेंडर होण्यापूर्वीच आडवं घातलं, त्या कामांमध्ये टेंडर होण्यापूर्वीच तक्रारी केल्या वगैरे वगैरे, तर मलाही त्याच्यात थोडं तथ्य वाटलं का एम टी पाटील नावाच्या एजन्सीनं भंडारदरा रिंग रोडची तीन टेंडर भरली होती. आणि माझी या शासनाला तुमच्या माध्यमातून विनंती आहे का ती एम टी पाटील कंपनीची टेंडर बिलोची असताना सुद्धा ती रद्द झाली. ती रद्द कर कशामुळे झाली, कोणामुळे झाली, त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर, आणि ती टेंडर रद्द करण्याकरता जो कोणी जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याच्यावर प्रशासनानं कारवाई केली पाहिजे, अशी माझी प्रामुख्याने विनंती आहे. कारण हे टेंडर बेंडर हा एक व्यवसाय आणि वाळे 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 नावाचा कोणीतरी एक माणूस आहे, त्याच्याबद्दल प्रत्येक वेळी त्या वाळेचा बऱ्याच वेळा या कामांमध्ये जप केला जातो. मग माझं एक मत आहे, गेले पस्तीस चाळीस वर्ष या तालुक्यात अजूनही एक माणसाचं नाव होतं, तुमच्यात दम नव्हता का त्या माणसाचं नाव घेण्याचा? का तुम्ही जातीवादी आहे म्हणून त्या एका मराठा कार्यकर्त्याचं तुम्ही नाव घेता? असा मला पडलेला एक अत्यंत साधारण गरीब प्रश्न आहे. काय होतं माहिती आहे का, एखादी विकृती जो आपल्याला जमूनच देत नाही किंवा आपल्या धंद्याला आडवा येतो आणि चांगलं काम करा ना, ह्या तालुक्यात जे लोक काम करतात ते काही एका जातीचे ठेकेदार नाही, सगळ्या जातीचे ठेकेदार आहे. आणि जर विकृतीच करायची या तालुक्यात बाबू पवार काम करीत नाही का, त्याला कोण आडवा गेला आहे? तो तर विरोधकांचाच आहे ना. आणि मग असं असताना तुम्हाला फक्त वाळेच का दिसला?
आणि माझा या निमित्तानं आमदार साहेबांवर सुद्धा एक रोष नक्कीच आहे. राजकारण करीत असताना विरोधकाला फार चुचकारणं इतकं बरं नाही, इतकं त्यांनी गेल्या पाच सहा वर्षात केलं, त्याचं पाप त्यांचे ते भोगित आहे, त्याच्याशी आमचं काही म्हणणं नाही. पण जो माणूस विरोधातच आहे त्याला कुठंतरी त्याची जागा दाखवली पाहिजे, त्याच्यात ते कमी पडले हा त्यांचा दोष आहे. पण आमचे डॉक्टर जालिंदर भोर हे माननीय मुख्यमंत्र्यांचे आरोग्य अधिकारी आहेत, ते म्हणले त्यांचे कोणीतरी लागे बांधे, त्यांचे कोण माणसं कोण मला कळालंच नाही. म्हणजे तुम्ही आमच्या पक्षात राहता, आमचं खाता आणि आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांना तुम्ही बदनाम करता, हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचं बक्षीस त्यांना पंधरा तीन वारापूर्वी भेटलं आहे. संपर्क प्रमुख हे आमचे मुंबईवरून नेमले जातात. स्थानिक जे माननीय खासदार लोखंडे साहेबांनी नेमले होते, माझ्यासह त्या सगळ्या नेमणुका रद्द झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं सध्या तो काही मुद्दा येत नाही. आता राहिला कामांचा प्रश्न, ज्या कामांची चौकशी लागली ते म्हणले पूर्ण कामं झाले तरच ते चेक करता येतात, असं कोणत्या नियमात आहे ते जर सांगितलं तर आपल्याला निश्चित त्याच्याबद्दलचं ज्ञान होईल. कारण ह्या ठेक्याबिक्यात आपल्याला काही श्रीनिवास श्रीनिवास भाऊ कळत नाही ना, आपण या धंद्यात नाही. पण काम पूर्ण झाल्यावर चौकशी करायची म्हणजे कधी बिलं निघाल्यावर पाहिजे चौकशी करायची का? काम जर चुकीच्या पद्धतीनं चालू असेल तर चालू कामात चौकशी करण्यात गैर काय? उगाचच काहीतरी दर चार दोन महिन्याला यायचं, स्वतःच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आला का त्याच्यानंतर शिवसेना पुढं करायची आणि काहीतरी या तालुक्यातलं वातावरण गढूळ करायचं आणि बदनाम राष्ट्रवादी झाली असती तर आनंद वाटला असता हो, का एक पक्ष बदनाम झाला पण बदनाम आमची शिवसेना. आणि या या गोष्टीच्या निषेधार्थ मी इथं आलो. त्याचं कारण आहे कारण या कार्यकर्त्यांचे मी नक्की राष्ट्रवादीचे आभार मानेल का त्यांनी आमच्या पक्षाचं कुठं नाव घेतलं नाही, नाही तर तुम्हाला विरोधात म्हणल्यानंतर हे पक्षाला बदनाम करू शकतात ना, पण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बिचारे सुज्ञ आहेत का त्यांनी आमच्या पक्षाचं नाव घेतलं नाही, त्याच्याबद्दल त्यांचे आभार. पण माझी आमच्या तत्कालीन संपर्क प्रमुखांना विनंती आहे का आमदारांनी कुठं प्रॉपर्टी घेतली तर आमदारांना पगाराचे अडीच लाख आहे, अडीच लाखाच्या पगारात त्यांना शेतीवाडी पण आहे, त्यांनी कुठं प्रॉपर्टी घेतली असेल तर हरकत नाही. पण या तालुक्यात अशी चर्चा आहे का शिंदे साहेबांचं सरकार येण्याच्या आधी जो आत्महत्येवर होता तो आज एक इनोव्हा एक फॉर्च्युनर घेऊन हिंडतो, चार चार ठिकाणी तो प्रॉपर्टी घेतो. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे, आमदारांच्या संपत्तीची तर चौकशी झालीच पाहिजे, पण आरोप करणाऱ्याच्या सुद्धा संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. या राज्याचं इन्फॉर्मेशन डिपार्टमेंटनं या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. का तुझा असा कोणता तुपाचा धंदा आहे का गीर गाईचं तूप तू तीन हजार रुपये लिटरनं विकितो? तुझ्याही संपत्तीची चौकशी झाली पाहिजे ना. तालुक्याला मूर्खात काढण्याचं, तालुक्यातलं राजकारण गढूळ करण्याचं पाप जर कोणी करणार असेल तर त्याला अजिबात माफी नाही. संबंधित त्याचीही चौकशी झाली पाहिजे का त्याच्याकडे हे उत्पन्न आलं कुठून, यानं हे केलं कसं, कळायला पाहिजे ना. अरे आम्ही कामं करतो, पक्षाचं काम करतो, आमचं कर्ज मिटवायला आम्हाला वावरं पण मिटवावं लागलं, मग तुझा असा कोणता धंदा आहे कळायला तर पाहिजे ना.
राजस्थानला प्रॉपर्टी, ठाण्यात प्रॉपर्टी, मुंबईत प्रॉपर्टी, अकोल्यात प्रॉपर्टी, या सगळ्या गोष्टी मी कोणाच्याबद्दल मला अजिबात जलसी नाही. मी तुम्हाला माहिती आहे, मी आमदार साहेबांबरोबर दोन हजार एकोणीसला होतो. बरेच लोक म्हणले आमदार साहेबांना झोळीत पैसे टाकून, मला एक क्षण असा दाखवायचा का समोरचा देत नसताना आमदार डॉक्टर किरण लहामटेंनी झोळी पुढे केली. कारण त्या निवडणुकीचं माझं कुठल्याही मीडियाला नाव नाही आलं, मला काही फरक नाही पडत, पण त्या निवडणुकीचं सगळं नियोजन तर माझ्याकडे होतं. आमदार साहेबांनी कधी उपरणं पुढे केलं का मला पैसे टाका असा एक फोटो दाखवा, मी जाहीरपणे माफी मागेल आणि आमदार साहेबांच्या घरापुढे सुद्धा उपोषण करील की हे चुकलं. आमदार साहेबांनी मागितलं नाही, लोकांनी दिलं, घ्यायचं कुठं म्हणून त्यांनी उपरणं पुढे केलं. याला तुम्ही भीक मागून आमदारकी मिळवली हे म्हणू शकत नाही, म्हणू शकत नाही. कारण एकोणीसची जबाबदारी आमचे जे एकोणीसला जे कार्यकर्ते होते ते अजिबात नाकारणार नाही. मुकुंद होता बरोबर, कधी पैसे मागितले आपण कोणाकडे? आम्ही कोणाकडेच भीक मागितली नाही. लोकांनी आम्हाला होऊन दिलं आणि आम्हाला त्यांचे मतं पाहिजे होते, आम्ही त्यांचा अवमान करू शकत नव्हतो. नाही तर निवडणूक लढवण्या इतकी प्रॉपर्टी माझी होती आणि आम्हाला रोडटच होती, काय फार परिश्रम करायची गरज नव्हती. ज्यांनी लोकांच्या पैशावर, लोकांच्या पुढं पैसे भोंगं घेऊन, माईक घेऊन मदत करा मदत करा म्हणून ज्यांनी भीक मागितली आणि ती आमदारांच्या जोडीत टाकली, ते भिकारी जर आमदारांनी पैसे मागितले म्हणत असतील तर हे निश्चितपणानं चूक आहे. तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा.
द्या अध्यक्षांकडे द्या.
क्या सर?